चला तर झाली का खिचडी परतायची चालली आईंची. तुम्ही म्हणता ना आज काय, तर आज मंगळवार होय, खिचडी परतायची. आणि इकडं मसाल्याचं सामान भाजलेलं तुम्हाला दाखवते. ही खोबरं भाजून ठेवले आणि ह्यात सगळं मिक्स केलं. तर कांदाच वरती असेल, खाली हो का? खाली आहे धन परत ती ही कशात आहे भरायचे हो?
मिरच्या निळ्या भाजल्या मिरच्या टाकून.
हो का? हो का? हळकून परत असलं लाकूड विलायची भरपूर आहे सामान होय. हो का? तुम्हाला तुम्ही म्हणता ना वर कांदाचे नुसतं धन हे सगळं आहे खाली आणि त्याच्यावर कांदा आणि झाकून ठेवलं होतं असं असं. आता मिरच्या उन्हात नाही का
वाळवून ठेवावं चांगलं.
लगेच भाजावं लागतील पण.
ते भरायचं संध्याकाळी पुन्हा अजून कुठं.
चला तर असं त्या खिचडी चालली करायची. आणि आमची शुभ्रा कुठे गेली आज तुम्हाला शुभ्रा दाखवते कुठे गेली आहे. खेळती आज मनस्वी आणि ईश्वरी, शुभ्राच्या चुलत बहिणी आल्यात दोघी जणी. हो का कशा हिंडते त्या जोडीने. इकडे या, तिकडे जायचं नाही बाबा, इकडे या. इथं गव्हाणीत खेळा, गव्हाणीत चला.
आम्ही हातात खेळतोय.
ह्याच्यात खेळत होती पोरी सगळ्या. ह्यात लिंबोळ्या पडल्यात, ती खेळते ते. खेळा कशा तिघी जणी खेळायला चालले, झाडून काढून एका साईडला लावून खेळते ते. आता बघूला कशाला आणले?
आम्हाला हातात घ्यायचंय. खेळ.
अजून बघू ना शुभ्रा.
एकच लागते.
एकच लागतंय बाळा. इकडं मनस्वी आहे वय. मनस्वी, हा तू इकडं आली आज, आजीच्या घरी आली ना खेळायला, शुभ्राबर खेळाय. शुभ्रा कोण आहे ग ही? ही कोण आहे ही? मनस्वी दिदी आहे का? आणि ही ईश्वरी दिदी आहे का?
शुभ्र, तू नको येऊ.
थांब झाडू तिला मग बसा. ती बसाय आले ते इथंच बसल्या होत्या पुरी, खिडकीतनं बघितलं होतं मी. तिकडे जाऊ नको अहो, इथंच खेळा. गिअर सगळा लूट ह्यात बसते त्या. बघू इकडं. शुभ्रा हाय कर, शुभ्रा, शुभ्रा हाय कर की. शुभ्राव वर बघ की, बघती तरी का पोरीतच रमली आज. हे खेळाय आले ती. शुभ्रा हाय. बर नाही तर नाही, खेळा जाऊ नका. हाय चला, तुम्ही म्हणता आज काय भेटते आज?
मस्त अशी हळद, मीठ आणि मसाला टाकून अंडी तळतात. मी तळून घेतल्यात अगोदर, म्हणजे फ्राय करून. आणि चालली आहे भाजी बनवायची. तर मस्त असं तुम्ही म्हणता काय आहे, तर अद्रक, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटोची, एक टोमॅटोची बिया भाजून घेतल्या इकडं, कारण की मसाल्यात आपल्या हो का असा मसाला आहे त्यात आहेच. आता तुम्ही म्हणता हे सगळं काढून घेतले मी, मटन मसाला, घरकुल मीठ आणि आपला घरचा मसाला एवढं काढले. ही भाजले कारण की अगोदरच मी ह्याला तव्यात भाजून घेतले. आणि ही फुटाण्याचं पीठ आहे, म्हणजे बेसनचं म्हणलं तरी चालेल ही, आणि बाजरीचं पीठ आहे. आणि दोन्ही टाकायचे ह्याच्यात. चांगलं भाजून घ्यायचं. वास येतो ह्याच्यात भाजल्यावर मस्तपैकी. चला, आवरलं, भाकरी वगैरे केल्या. म्हणलं तुम्हाला मस्त अशी रेसिपी दाखवा कसं काय बनवायचं चाललंय. हलकी आहे कढई, त्याच्यामुळं आवाज. आणि आता हे टाकायचा ही सगळा मसाला. ही छानपैकी हलवून घ्यायची. आम्ही अशा भाज्या बनवतो. ह्याची पण मटणाची पण भाजी आहे अशीच बनवतात, फक्त त्याला टोमॅटो, अद्रक, लसूण असं काय वाटण नसतं, आधीच खोबरं ते वाटलेलं असतं. आता ह्याच्यात टाकायचं कोथिंबीर. शुभ्रा का ग? मस्त अशी चिरलेली कोथिंबीर आणि मग टाकायची ही तळलेली अंडी. बघा कसं वाटतंय. आणि हे आता लय म्हणजे व्यवस्थित फ्राय झाले सगळं. लगेच पाणी ओतू आपण. चला, पाणी वगैरे ओतलं, तुम्ही बघत असाल कसली भारी तरी आली. आणि आता टाकायची थोडीशी घरी बनवलेली वाळलेली कोथिंबीर, चवीपुरती. कोथिंबीर असल्यावर तर टाकायची गरजच नसती, पण चवीला एकदम नॉर्मल चिचूक एवढी अशी छोटी म्हणतात तसं. आणि आता झाली आपली भाजी तयार. मस्त अशी उकळली ना, अजून तरी येईल ह्याला. आताच बघा कशी तरी आली, तुम्हाला दाखवते. शांत होऊ द्या आधी भाजी. बघा कशी वाटते काळ्या मसाल्यातली अंड्याची भाजी. ज्यांना कुणाला बनवता येत नाही ना, आता मला काय काय भाज्या येत नाही तर, पण मसाला वगैरे सगळं असलं की येतं. आणि हे आपले मस्तपैकी बनवल्यात ज्वारीच्या भाकरी.
ज्वारीच्या भाकरीनं अंड्याची भाजी आजचा मेनू हा आहे. तुम्हाला म्हणलं व्हिडिओ रोजची रोज येतील 1 तारखेपासून. तसं 1, 2, 3 तारीख आहे आज. आज काय सकाळपासून व्हिडिओ टाकला नाही, पण आज आता येईल ह्यो व्हिडिओ. तर सगळेजण बघा आणि कशी वाटली अंड्याची भाजी सांगा, किंवा तुम्ही कशी बनवता ती पण मला रेसिपी सांगितली तरी चालेल, त्या पद्धतीने आम्ही बनवून बघू. पण अशी पण मसाल्यातली छान लागते. आणि बाय बाय सगळ्यांना. बाय बाय कर शुभ्रा. येऊ दे येऊ दे, पातेले घेऊन आली. हां, बाय बाय कर. उम्मा दी, उम्मा दे की, उम्मा दी. हा, गुड नाईट म्हण. Sweet dream, take care. Like करा, फॉलो करा, शेअर करा. आमच्या आईचा व्हिडिओ बघा. <laughs> शुभ्रा मला मम्मी नाही म्हणत, शुभ्रा आई म्हणते, तिला सवय लावली आई म्हणायची. तर बाय बाय.
Bye bye.